भाजी आपण छोले भटुरे आपले तयार आहेत, या खायला सगळ्यांनी.
वाव, आपले छोले भटुरे एक नंबर झालेले आहेत.
आज आपण बनवणार आहे छोले भटुरे. त्यासाठी आपण हे चणे आहेत ना, काबुली चणे, हे रात्रभर भिजत घातलेले आणि आता ते आपण कुकरमध्ये टाकणार आहे आणि त्याच्या चार शिट्या काढून घेणार आहे, म्हणजे शिजवणार आहे त्याला चार शिट्ट्या होईपर्यंत. इथे आपण छोले ठेवलेले, त्याचे पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. चार ते पाच शिट्ट्या घ्यायच्या आहेत आपल्याला. बघू शकता आता शिजलेत आपले प्रॉपर. हे आपण आता साईडला काढून ठेवू. इथे आपण भटुरे बनवायला घेणार आहे, म्हणजे त्याच्या पुऱ्या बनवायला घेणार आहे. त्यासाठी आपण एक कप भर मैदा घेतला आहे, तो चाळून घ्यायचा आहे आपल्याला. अशीच आपल्याला अजून एक कप लागेल. असे दोन कप घेतलेत मी मैद्याचे आणि हे आपल्याला प्रॉपर असं चाळून घ्यायचं आहे. त्यातच आपल्याला बारीक असा रवा घेतला आहे मी, तो बारीक रवा आपल्याला त्यात टाकून द्यायचा आहे. एकदम बारीक रवा आहे. बारीक नसेल तुमच्याकडे रवा तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून आणि पण तसं पण टाकू शकता. साधारण छोटे सहा चमचे आहेत, पाच ते सहा चमचे आहेत. त्यातच आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, साधारण तीन छोटे चमचे. आणि आपल्याला त्यात थोडी दही टाकायची आहे आणि थोडं मीठ टाकायचं आहे त्यात आपल्याला. त्यात मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे असं. आणि हे पाण्याने आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ जसं आपण मळतो ना तसं पीठ मळून घ्यायचं आहे. चपातीला जसं पीठ मळतो तसंच पीठ मळायचं आहे आपल्याला.
आता याला आपल्याला तेल लावून अर्धा तास तरी झाकून ठेवायचे, कारण आपण त्यात रवा टाकला आहे ना, तो रवा फुलून येण्यासाठी आपल्याला याला झाकून ठेवायचे. असं तेल लावायचं आणि झाकून ठेवायचं. इथे आपण वाटण तयार करणार आहे, त्यासाठी मी खोबऱ्याच्या वाटीचा अर्धा भाग घेतलेला आहे आणि हे दोन टमाटर घेतलेत. हे असे भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि कांदा आहे ना मधनं कापून घ्यायचा आहे आणि मग तो पण भाजायचा आहे आपल्याला. कांदा साधारण आपल्याला असं भाजायचा आहे, दोन्ही साईडने हाफ करून असं पूर्ण भाजून घ्यायचे. असे मी दोन कांदे घेणार आहे. हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एक साईडला झाल्याच्या नंतर आपल्याला लगेच असं पलटी मारून घ्यायचं आहे. दुसरी साईड शिजवायची आपल्याला. आणि खोबऱ्याला कधी पण अशी आग लागते, जरा विजवायचं आपण, पूर्ण काळं करून घ्यायचं आपल्याला. इथे थंड झाल्याच्या नंतर आपण खोबरा असा बारीक कापून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे त्यात. आणि टमाटर पण आपल्याला असं रफली कापून आणि मिक्सरमध्ये टाकून द्यायचं आहे वाटण्यासाठी. तसंच आपल्याला कांदा पण कापून टाकायचा आहे. कांद्याचा हे वरचा भाग काढून टाकायचा आहे आपल्याला. हे असं जाडवाला भाग आहे ना तो घ्यायचा नाही आहे. आणि असं रफली कापून आणि पूर्ण टाकून द्यायचं त्यात. ह्याच्याने काय होईल, जरासा आरोमा येईल आपल्याला भाजीला. आणि हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. ते आपलं असं वाटण वाटून झालेलं आहे. बारीक असं वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे.
साधारण दोन मोठे चमचे असे तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अख्खा गरम मसाला टाकायचा आहे. तेजपत्ता टाकला आहे आणि काळ्या वेलच्या टाकलेल्या आहेत तीन आणि लवंगा टाकलेल्या आहेत तीन चार आणि काळी मिरी टाकलेली आहे. तर आपण जिरं घेतलेलं आहे, जिरं पण टाकून द्यायचं आहे. पूर्ण प्रॉपर आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बारीक करून घेऊन लगेच आपल्याला त्यात आपल्याला हा आपण वाटण बनवला आहे ना तो टाकून घ्यायचा आहे. पूर्ण वाटण टाकायचं आहे आपल्याला त्यात. गॅस आपण बारीकच ठेवली आहे. लगेच आपण त्यात मसाले टाकून घेऊ. आता आपण त्यात मसाले टाकायचे आहेत. इथे दोन चमचे मी धना पावडर घेतली आहे, असे छोटे दोन चमचे, आणि आपला घरचा मसाला घेतला आहे, कोली मसाला घेतला आहे, साधारण तीन चमचे घेतलेत. आणि गरम मसाला घ्यायचा आहे आपल्याला, हळद घ्यायची, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं शिजवायचं आहे आपल्याला, हे मसाले आपले थोडेसे शिजले पाहिजेत. आपण येथे चणे उकडलेले ना आपण ते ते टाकून घ्यायचे. त्यात आपण मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी नाही टाकायचं आहे. पाणी पूर्ण आपल्याला आटून घ्यायचं आहे. इथे आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आपण चण्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, आपल्याला वाटणासाठी थोडं मीठ लागणार आहे, मीठ टाकलं आहे आपण. आणि जो वाटणाचं आपल्याला पाणी होतं ना तो पूर्ण टाकून द्यायचं त्यात. आणि हे पाणी पूर्ण आटून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस आपण मीडियम ठेवायचे.
इथे आपल्या भाजीला तेल सुटलं आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे आपली भाजी पूर्ण प्रॉपर आटलेली आहे. त्यात आपण लगेच आता कसुरी मेथी आहे ना ती अशी क्रश करून आणि टाकून द्यायची. आणि हे ना घ्यायचं नाही आपल्याला, हे फेकून द्यायचं आहे. थोडी अशी हातावरती क्रश करायची. आणि आता हे मिक्स करून आपण एक साईडला ठेवू आणि आपण भटुरे कसे बनवायचे ते बघू. इथे आपण तेल गरम करायला ठेवलं आहे. आपलं तेल गरम झालं आहे, आपण गॅस बारीक करून ठेवू आणि भटुरे बनवायला घेऊ. आपण हा पीठ झाकून ठेवलेला, मस्त मैदा आणि रवा एकजीव झालेला आहे त्याच्यामध्ये. थोडंसं असं टॅप करून घ्यायचं आणि नंतर लगेच त्याचे एक गोळा काढून घ्यायचा आहे आपल्याला. असं पीठ लावून घ्यायचं आहे आपल्याला सुका आणि लगेच लाटायचं आहे आपल्याला. हे आपल्याला असं लांबच शेप द्यायची त्याला, कारण भटुरे असे लांब असतात ना त्यासाठी. थोडं लाईटली इकडनं असं मोठं करून घ्यायचं आहे, कारण मैदा आहे ना तो असा एकजीव होतो, एकत्र येतो असा. असं पूर्ण लाटून आणि आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे. तेलाची गॅस आप गॅस आपण मीडियम करायची आहे आणि त्यात आपल्याला भटुरे सोडून द्यायचे आणि तेल आपल्याला असं टाकत राहायचं त्याच्यावरती. असं फुललं पाहिजे म्हणून तेल सतत त्याच्यावरती टाकत राहायचं. दोन्ही बाजूने आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. झालेलं आहे, आपल्याला काढून घ्यायचं आहे आता. एवढा असा मोठा गोळा घेतला आहे मी.
आपल्याला असा मोठा गोळा घ्यायचा आहे आणि पिठामध्ये, सुक्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. असं सुका पीठ लावून घ्यायचं आहे आणि थोडं लाटायचं आहे त्याला. असं लांबट करायचं त्याला जरासं. भटुरे आपले असे लांबट लांबट असतात ना, खायला म्हणजे तीच फिलिंग यायला पाहिजे का आपण कुठल्या ढाब्यामध्ये बसलोय, एका हॉटेलमध्ये बसलोय आणि खातोय.
सगळ्या बाजून असं प्रॉपर शिजला पाहिजे आपला भटुरा. आता हे आपण काढून घेऊ. पूर्ण तेल काढून घ्यायचं त्यातला आणि असे आपल्याला चाळणीमध्ये ठेवून द्यायचे. एक्स्ट्रा जो तेल असेल तो निघून जाईल त्यातला. भाजी आपण छोले भटुरे आपले तयार आहेत, या खायला सगळ्यांनी.
वाव, आपले छोले भटुरे एक नंबर झालेले आहेत.